नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. 8 मार्च महिला दिनानिमित्त गांधी मैदान येथे पतंजली महिला योग समितीच्या वतीनं महिला संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला स्वामी रामदेव महाराज हे उपस्थित राहणार असून जवळपास 10,000 महिला या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. तत्पूर्वी गांधी मैदानामध्ये ड्रेनेजचं पाणी आल्यानं गांधी मैदानाला तळ्याचं स्वरूप आलंय. त्यामुळे उद्या कार्यक्रम होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. अशातच उद्या होणारा कार्यक्रम हा व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं युद्धपातळीवर पाणी काढण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे उद्याचा कार्यक्रम सुरळीत पार पडणार अशी ग्वाही पतंजली योग समितीच्या महाराष्ट्राच्या महिला प्रभारी आळी मोरे यांनी दिले.
आम्ही थोडासा मांडव वाढवतोय. मैदानात जी काही कोरडी जागा आपल्याला दिसते तिथं आपण मांडव वाढवतोय आणि बाकी वेगळं मैदान वगैरेचं नियोजन आम्ही काही केलेलं नाही आहे, त्याची गरज पण नाही आहे, कारण कॉर्पोरेशन आम्हाला मदत करते. हे ग्राउंड आम्ही व्यवस्थित साफ करतो आहे आणि 10,000 महिला बसतील एवढं नियोजन करतो आहे. मात्र एक बदल आम्ही याच्यामध्ये असा केलेला आहे, महिला आधी खाली बसणार होत्या, आम्ही कार्पेट टाकणार होतो, त्याच्याऐवजी आता 10,000 खुर्च्यांचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि खुर्चीवर बसून हा कार्यक्रम महिला बघतील.
पन्हाळा गिरिस्थान नगर परिषद पन्हाळगडाचा रणसंग्राम लघुपट आणि 13 डे थिएटरचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 13 डे थिएटरचा अनुभव घेतला, तसेच ऐतिहासिक वास्तू संग्रहालयाला भेट देत त्याची पाहणी केली. यावेळी बोलताना फडणवीस यांनी पन्हाळगडाच्या संवर्धनासाठी लागणाऱ्या निधीसाठी शासन कटिबद्ध आहे, यासाठीचा निधी कुठेही कमी पडून देणार नाही. तसेच या थिएटरच्या माध्यमातून शिवकालीन इतिहासाची पुनर्निर्मिती करताना आमदार कोरे यांनी देशभरातील ऐतिहासिक कागदपत्राचा संग्रह तयार केलाय. यांचे हे काम कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं.
विनय कोरे सावकारांनी या संपूर्ण पन्हाळगडाच्या इतिहासाचे सगळे दस्तऐवज जमा केले. आपल्याला माहिती आहे, हेरिटेजचं स्ट्रक्चर आहे. या ठिकाणी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांच्या आधिपत्याखाली आहे. एक वीट जरी लावायची असेल, एक दगड जरी लावायचा असेल तरी त्याचं प्रमाणित चित्र लागतं की 1600 साली तो कसा होता, अशा प्रकारचं 1600 सालचं दाखवणारं प्रमाणित चित्र लागतं. विनय कोरेजींनी सगळे चित्र तयार केले, जमा केले, देशभरातनं ते आणले, त्याचे नकाशे तयार केले आणि आम्ही त्या ठिकाणी निर्णय केला की राज्याच्या आर्किओलॉजीने या संदर्भातला संपूर्ण आराखडा तयार करावा. आता तो आराखडा देखील तयार होतो आहे आणि मला विश्वास आहे की या महाराष्ट्रामध्ये महाराजांच्या किल्ल्यापैकी पहिला किल्ला हा पन्हाळगड असेल जो पूर्णपणे शिवकालीन पुनर्निर्मित होईल. मागच्या काळामध्ये आम्ही रायगड प्राधिकरण तयार केलं, संभाजीराजांना त्याचं प्रमुख केलं, रायगडाचं काम चाललेलं आहे. पण आपल्याला माहिती आहे रायगडावर त्या ठिकाणी स्वराज्याची निशाणी मिटवली पाहिजे म्हणून मोगलांनी आणि इंग्रजांनी देखील इतका अत्याचार केला आहे की त्याला बराच काळ, थोडा काळ लागणार आहे. पण मला विश्वास आहे की या ठिकाणी डॉक्टर विनय कोरे यांच्यासारखा व्यक्ती असल्यामुळे निश्चितपणे पन्हाळगडाचं काम हे आपल्याला पूर्ण झालेलं दिसेल आणि अतिशय शिवकालीन अशा प्रकारचा इतिहास सांगणारा हा किल्ला पुन्हा एकदा उभा राहील. आणि मी तुम्हाला राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आश्वस्त करतो, याकरता जे करावं लागेल, जेवढा निधी लागेल तो कधीच कमी पडू दिला जाणार नाही. या इतिहासाशी जुडण्याची संधी मिळणं हा देखील आमच्या जीवनातला एक अत्युच्च क्षण आहे.
महाराष्ट्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमदार सतेज पाटील यांनी राज्यपालांच्या अभिभाषणातील विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गावर राज्यपालांनी केलेल्या उल्लेखांवर आपले विचार मांडले. यावेळी आमदार सतेज पाटील म्हणाले, प्रकल्पाच्या माध्यमातून विकास साधत असल्याचा भास सरकार निर्माण करत आहे. त्यासाठी त्यांनी समृद्धी महामार्गाचं उदाहरण दिलं. या महामार्गावर जो टोल मिळवणे अपेक्षित होता तो मिळाला नाही, तरीही नवीन शक्तीपीठ महामार्गाचा प्रकल्प कशासाठी असा खोचक सवाल त्यांनी यावेळी केला.
शेवटचा मुद्दा मी या सभापती महोदय या ठिकाणी मांडतो. या राज्यामध्ये प्रकल्पाच्या माध्यमातून काहीतरी विकास करतोय असं एक वातावरण केलं जातं. समृद्धीची चर्चा होते, परंतु समृद्धीचा 2 वर्षातला टोल 500 कोटीच्या वर गेलेला नाही. 500 कोटी जो टोल अपेक्षित होता तो समृद्धीला मिळालेला नाही, ही माझी माहिती आहे. मग अशा पद्धतीचे रस्ते जे वायबल नाही आहेत, 86,000 कोटीचा शक्तीपीठ महामार्ग तुम्हाला कशासाठी पाहिजे? 28 वर्ष याच्यावर टोल लावला तर किमान 3,000 कोटी रुपये दरवर्षी मिळवायला पाहिजेत आणि 60 लाख वाहनं या रस्त्यानं गेली पाहिजेत, तर 28 वर्षात हा रस्ता टोल मुक्त होईल. 90 वर्ष या रस्त्याला टोल कायमपणे या ठिकाणी लागणार. नागपूरवरनं ज्याला गोव्याला जायचं तो विमानानं जाईल, तुला गाडीनं जाणाऱ्यांची संख्या किती आहे? आज देखील समृद्धीवरनं आम्हाला अपेक्षा आहे की आकडेवारी जाहीर करा, समृद्धी तयार झालाय, चांगला प्रकल्प आहे असं आपण गृहीत धरूया, काय हरकत नाही, कनेक्टिव्हिटी झाली पाहिजे याबद्दल दुमत नाही.
परंतु आज त्या रोडचा वापर किती लोक करतायत ही आकडेवारी उद्याच्या भविष्यकाळात येणं गरजेचं आहे.
विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आज राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेदरम्यान बोलताना आमदार सतेज पाटील यांनी राज्य शासनाच्या मागेल त्याला सौर ऊर्जा या योजनेतील काही त्रुटी सभागृहात अधोरेखित केल्या. राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पूरस्थिती असते, अशावेळी ज्या जिल्ह्यामध्ये पूरस्थितीचा धोका जास्त आहे तिथे ही योजना कशी राबवणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यामुळे ज्या ठिकाणी शक्य आहे ही योजना जरूर राबवली पाहिजे, याबद्दल आमचं कोणतंही दुमत नसल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
सौर ऊर्जेचा विषय आला, मागेल त्याला सौर ऊर्जा, शेती, नदीकाठी अनेक ठिकाणी पूर येतात. आता पुराच्या ठिकाणी सौर ऊर्जा पंप कसे बसवायचा हा प्रश्न या ठिकाणी, त्याचा विचार कुठे शासन करताना दिसत नाही. आता ऑनलाईन ज्यावेळी तुम्हाला एजी कनेक्शन पाहिजे असेल तर तुम्हाला आता सौर ऊर्जा असल्याशिवाय तुम्हाला एजीचा अर्ज त्या ठिकाणी भरता येत. हे धोरण बदलणं गरजेचं आहे. जिथं शक्य असेल तिथं करण्याबद्दल आमचं दुमत या ठिकाणी नाही आहे. परंतु नदीकाठी आज अनेक जिल्हे आहेत ज्यांचं एकूण 94% शेतकरी, कोल्हापूरसारखा विचार केला तर 2 एकराच्या आत आहेत, ते बसवू शकत नाहीत. कारण की आज आम्ही पंप बसवायलाच नदीवर कुणाची तर परवानगी घेतो आणि मग पंप बसवायला आम्हाला जागा त्या ठिकाणी मिळते. तिथं आज सौर ऊर्जा प्रकल्प चालणार नाही, त्यामुळे त्याचा फेरविचार परिस्थितीनुसार करावा अशी माझी अपेक्षा आहे. मागेल त्याला वीज शून्य वीज दर अशा घोषणा झाल्या, परंतु आता नव्यानं MERC पुढे शासनानं TODचं प्रकरण आणलेलं आहे, त्याला विरोध आहे, तो त्याचा उल्लेख आम्ही बजेटमध्ये या ठिकाणी करूच.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेबद्दल केलेल्या वक्तव्यानं त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रात निषेध व्यक्त केला जातोय. याच पार्श्वभूमीवर ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देखील आज गोकुळ शिरगाव MIDC चौकामध्ये भैयाजी जोशी यांच्या विरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोलताना ShivSena ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी मराठी भाषेचा आणि छत्रपतींचा अपमान करायचं थांबवा, अन्यथा महाराष्ट्रातील मराठी माणूस पेटून उठेल असं वक्तव्य केलं.
भैयाजी जोशी नावाचं एक पात्र भाजपचं पिल्लू आहे हे सगळ्यांना माहीत आहे. परंतु महाराष्ट्रात आणि मराठीचं खच्चीकरण करण्यासाठी ही वेगवेगळी पात्र कोण निर्माण करते, या मागचा दिग्दर्शक कोण आहे, तर आपल्याला माहिती आहे भाजपचं नेतृत्व आहे. या महाराष्ट्र तोडण्यासाठी, मुंबई तोडण्यासाठी आणि मराठीला कमी लेखण्यासाठी ही वेगवेगळी पात्र, मग ते सोलापूरकर असू दे, प्रशांत कोरडकर असू दे, आणि आता हे भैया जोशी नावाचं पात्र बाहेर काढलेलं आहे. म्हणे काय तर महाराष्ट्रात मराठी बोलणं सक्तीचं नसावं आणि नाही आहे. अरे तुला मराठी काय माहिती आहे जोशी? महाराष्ट्रात तुला काय माहिती आहे? किती लोकांनी रक्त सांडलं महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी. आणि तुमचं जे षडयंत्र आहे की मराठीचं खच्चीकरण करायचं, महाराष्ट्रातील थोर पुरुषांचं बदनामी करायचं, हे वेगवेगळे प्रकार जे चालू आहेत हे कशासाठी चालले तर महाराष्ट्र तोडण्यासाठी, मुंबई तोडण्यासाठी, मराठी माणसाचा अपमान करण्यासाठी.
टप्पा अनुदान शाळांना अर्थसंकल्पात आर्थिक तरतूद करावी, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, संच मान्यतेचा जाचक जीआर रद्द करावा यासह इतर मागण्यांसाठी शुक्रवारी शिक्षक आणि पदवीधर आमदारांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर धरणे आंदोलन करत शासनाचं लक्ष वेधलं. या आंदोलनात आमदार जयंत आसगावकर, आमदार विक्रम काळे यासह अनेक आमदार सहभागी झाले होते. जोपर्यंत शासन शिक्षकांच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार असल्याचं आमदार जयंत आसगावकर यांनी यावेळी सांगितलं. पत्नी दुसरा विवाह करत असल्याचं समजल्यानं पतीनं चक्क आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. अकलूज तालुक्यातील करंबळ येथे राहणाऱ्या शेखर गायकवाड यानं शहरातल्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या आवारात अंगावर पेट्रोल ओतून पेटून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. पेटलेल्या अवस्थेत गायकवाड हा पोलीस ठाण्याच्या आवारात धावू लागल्यानं पोलिसांची त्याला वाचवताना चांगलीच तारांबळ उडाली. सायंकाळी 5च्या सुमारास हा प्रकार घडला. यात गायकवाड गंभीर जखमी झाला असून कोल्हापुरातील CPR मध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आज Siddhagiri hospital and research centre यांच्या वतीनं सिद्धगिरी जननी या महिलांसाठी विशेष पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी पत्रकार, पोलीस यासह समाजात विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला kolhapur महानगरपालिकेचे आयुक्त के मंजुलक्ष्मी, ॲडिशनल SP Jayashree Desai यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना के मंजुलक्ष्मी यांनी महिलांसाठी आपल्या भावना व्यक्त केल्या.
महिला दिनाच्या कार्यक्रमात सहभागी व्हायला कनेरी मठात आले. तर सगळे महिलांना आमचा रिक्वेस्ट आहे की तुम्ही स्वतःला पण प्रायोरिटी द्यावे, स्वतःच्या आरोग्यावर. आणि काही चेकअप्स आता इथे डॉक्टर वर्षा पाटील मॅडम पण आहे, त्यांनी पण त्यांचे प्राधान्य सांगितले. तर स्वतःच्या प्रायोरिटी द्यावे आणि आर्थिकरित्या पण आता मठाच्या माध्यमातून ऑलमोस्ट 300 बचत गट काम करतात असं सांगितले, तर स्वतः फिनान्शियल इंडिपेंडन्स पण महत्त्वाचं आहे. आणि स्वतः प्रायोरिटाईज करून, स्वतःवर थोडासा दया करून, बी काइंड टू युअरसेल्फ, हाच मला वाटतं की हा महिला दिनी आपण प्रत्येकाने आठवण करायला पाहिजे. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा.
शहरातील महानगरपालिका शाळांची परिस्थिती सुधारावी यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीनं महापालिका शाळांमध्ये जाऊन भौतिक सुविधांचा सर्वे केला होता. याबाबत तयार झालेल्या अहवालानंतर प्रशासकीय अधिकाऱ्यांसह 54 शाळांच्या मुख्याध्यापकांसमवेत महिनाभरापूर्वी बैठक पार पडली होती. बैठकीत ठरल्याप्रमाणे शाळेतील पायाभूत सुविधा, नवीन क्लासरूम, पाण्याची सोय, स्वच्छतागृह, ओपन बार, अतिक्रमण, क्रीडा साहित्य आदी प्रश्नांबाबत मुख्याध्यापकांनी महापालिकेस कळवलं होतं. या मुद्द्यांवर आज महापालिका प्रशासन आणि आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. गुजरातमधील वन्यजीव बचाव, पुनर्वसन आणि संवर्धन केंद्र असलेल्या वनतारा वाईल्ड लाईफचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात आलं. वनतारामध्ये सध्या 2000हून अधिक प्रजाती आणि 1.5 लाखाहून अधिक संकटात सापडलेल्या आणि धोक्यात आलेल्या प्राण्यांची काळजी घेतली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वनतारा येथील प्राण्यांना देण्यात येणाऱ्या सुविधांची पाहणी केली. तसेच विविध ठिकाणाहून सुटका करण्यात आलेल्या प्राण्यांच्या विविध प्रजातींना भेट देऊन त्यांना खायला दिलं.
सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.